सातारा बांधकाम विभागाचा तमाशा प्रदर्शित, नागरिकांनी थेट रस्त्यावर उतरत अधिकाऱ्यांना घेतलं फैलावर. सातारा बांधकाम विभागाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला असून विसावा नाका येथील नागरिकांनी पोवई नाक्यावरील पीडब्ल्यूडी ऑफिसमध्ये ठिय्या मारून अधिकाऱ्यांना चांगलंच फैलावर घेतलं. जाधव या अधिकाऱ्याकडे हा एरिया येत असल्यानं त्यांच्या कार्यालयाबाहेर मोठ्या संख्येने नागरिक, व्यावसायिक ठिय्या मांडून होते. मात्र जाधव हे कार्यालयात येण्यास टाळाटाळ करू लागले आणि डेप्युटी अधिकारी खैरमोडे यांना संपर्क करा म्हणू लागले. खैरमोडे पण उपस्थित नव्हते, ते पुण्यात आहे असं सांगू लागले. मग नागरिकांचा संयम सुटला. नागरिक पुष्कर मंगल कार्यालयासमोर मोठ्या संख्येने जमले. ट्रॅफिक जाम होऊ लागलं. दोन्ही वाड्यावरून दखल घेतली गेली आणि खैरमोडे अधिकारी यांनी दोन जणांना खराटे घेऊन पाठवलं. इतका मोठा रस्ता आणि साफ करायला फक्त पीडब्ल्यूडीचे दोन झाडूधारक कर्मचारी. नागरिकांनी रस्ता अडवायला सुरुवात केल्यावर वाहतूक कर्मचारी आले. शेवटी पीडब्ल्यूडीने इतका वेळ कवचामध्ये दडवून ठेवलेला कंत्राटदार आरिफ शेख याचा एक माणूस आला. परिस्थिती चिघळू लागल्यावर खैरमोडे अधिकारी जे पुण्यात होते ते अवतरले, म्हणाले जनतेसाठी मधूनच साताऱ्यात फिरलो. नागरिकांनी रोकडे म्हणून पीडब्ल्यूडी मधील सर्वोच्च अधिकाऱ्याशी संपर्क करायचा प्रयत्न केला, पण त्यांनी फोन उचलले नाहीत. शेवट वाहतूक शाखेने खैरमोडे अधिकाऱ्याला नागरिक आणि कंत्राटदाराशी बोलून सहा आठ पाण्याचे टँकर मारून आता धूळ तरी निघेल यावर उपाययोजना म्हणून पाणी मारू आणि नंतर ग्रीट काढू असं ठरलं. डांबरीकरण न करता ग्रीट का टाकली यावर एक स्पष्टीकरण आहे, ते पाहूया. डांबरीकरण डिव्हायडरच्या पलीकडे झालंय, तिकडे ग्रीट टाकायची होती. कर्मचारी मध्यरात्री जरा धुंदीत असल्यानं चुकून या साईडला ग्रीट मारली गेली. असा हा सातारी पीडब्ल्यूडीचा तमाशा सातारकरांनी अनुभवलाय. अशा अधिकाऱ्यांना जनतेनं रस्त्यावर बोलून हाणलं पाहिजे अशा देखील प्रतिक्रिया उपस्थित नागरिकांनी बोलून दाखवलेल्या आहेत.
कमी झाले की सगळं स्वच्छ करून घ्या. जर नाही झालं उद्या ब्लॅक लिस्टला प्रस्ताव दाखल असेल पीडब्ल्यूच्या साहेबांच्या टेबलावर. नाही नाही, आम्ही कलेक्टरला अर्ज देणारच आहे. हा, तुम्ही टच केला. दहा वाजल्यापासून मी तिथे उभा आहे, बसलो दुपारपर्यंत. साहेबांनी शब्द दिला की संध्याकाळी स्वच्छ करून घेतो, म्हणजे ठीक आहे, असू द्या.
डांबरीकरण कुठे पण
तो ड्रायव्हर प्याला असेल, पली- मग प्यायलेला माणूस रात्री लावला असेल ना.
कस्टमर सुद्धा थांबला नाही दुकानात.
कसं येईल अख्खी धूळ? आता धूळ काढाय दोन दिवस जातील दुकानात. अरे मुद्दाम नाही म्हणत, पण हे धूळ आहे ना खरी.